खतरनाक आहे,
पुढे गी गाडी.
इधर इधर इधर.
खतरनाक आहे राव हा.
तुला चालते कशी रे? मी म्हटलं प सरपडत सरपडत चालणार, पण हे
नाही नाही, पा पाण्यात नाही ना ती. अरे पण ह्यो आली कुठं नाही?
हे पण वर
वड्यानं आली काय वर? वडा तर इकडं कुठं आहे? महादी आहे का ही?
बहुतेक मादीच असणार, मादीच असणार आहे.
महादी आहे बहुतेक ही बाबा, महादी आहे.
तसं काय कळतंय गावात?
नाही नाही, अरे शिफ्टी मगरीची का नाही
हम्म.
हम्म.
मनर असला की लांबडी असती, चोच असती बघ शिफ्टीला,
हो, लांबडी असते.
लांबडी असती मगरीची.
हां, आता रस्त्यानंच जाणार आहे.
का डेंजर आहे.
पुढं गावात फोन करतोस का?
कोणाला आता फोन करायला? नंबर नाही कोणाला माझा. थांब थांब थांब, बाबाच आहे.
ती रस्त्यानंच जाते.
रस्त्यानेच जाणार, त्याला पाणीच नाही ना.
बसली.
आपण डायल केलेला नंबर.
चला संत मदर.
बघ.